आता चांडोलीमध्ये आहे आणि हे मेंढपाळे सुनील ढेकळे म्हणजे चांडोलीमध्ये आपलं बऱ्याच दिवसापासून ते आहेत आणि जन्म झालेला आहे, ते म्हणजे पिढी जात आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं आपलं बकरांचं गुजराण म्हणजे मेंढपाळ करून आपली उपजीविका हे करतात.
अहो जन्मच झाला इथं. काय
परंतु दुर्दैवाने आज पहाटे त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. नेमकी काय घटना घडली किंवा काय याबाबत जरा त्यांच्याकडून समजून घेऊया. बोला सुनीलराव, कशी घटना घडली, रात्री किती वाजता?
ना तर रात्री 6 वाजताच झालं फार.
हा,
6च्या दरम्यान झालं, म्हणजे 6 वाजल्याच होत्या कंप्लीट.
नाही नाही, रात्री पहिलं सांगा. हा,
पहिलं 12:30ला आलं तर तेव्हा तिकडं त्या आंब्याकडे नेऊन घातलं होतं बागा कुत्र्यांकडं.
पुढं काय काय?
कुत्र्याने दोन्ही कुत्री गेली होती. त्या वाघ आम्ही स्वतः पाहिला होता, इथं आलं होतं फार.
हा, तुम्ही पाहिला होता का ते? हा, बर, मग
इथून तेव्हा नेऊन घातलं, त्याच्यावर मग 12:30 वाजता आणि परत 4:45 वाजता आलं होतं.
हा
मग मागून म्हणलं आम्हाला वाटलं गेलं आता काय ते येते.
हा हा
6ला उठलं तर परत ते इथं भेटलं.
हा
आणि मग त्याच्यामुळं काय ते लय अवघड आहे, काय करावं आता आम्ही तरी सांगा ना साहेब.
नाही नाही, म्हणजे काय लागलं काय तुम्हाला?
लागलं नाही इथं पंजा आणला त्याने तिथून.
आणि मग त्यावेळेस कुत्री होती का?
कुत्रं नव्हतं ना, मग मागून आलं पळत कुत्रं, पण नंतर आलं ते.
कुत्र
मी एकटाच गेलतो पुढं ना.
म्हणजे 12:30 वाजता पहिलं आलं ते आणि नंतर कुत्र्याने त्याला उचकून लावलं आणि तुम्ही त्यावेळी जागे झाले.
हा हा परत 4:45 वाजता आलं.
हा, पहाटे 5ला.
4:45 वाजता आलं तेव्हा आम्हाला कुत्र्यांनी, आणि परत ते 6ला आलं ते.
हा, असं काय?
हा, आणि मग ते 6 वाजता आणला त्याला त्याने, ते पंजा आणला मला तिथं जाऊन.
तुमच्या म्हणजे पंजा आणून पळून गेलं का ते?
हा पळालं. मग मी तिथं होतो ना, उभा होतो.
असं ना?
मग मी सावध झालो मागून, पण मला मी पाहिलंच नाही त्याच्याकडे ना.
हा, असं काय?
त्याला आकडाच्या आडात उभं होतं ती.
मोठा होता का?
हा लय मोठा आहे, कमरे एवढा वाघ आहे.
नंबर एवढा का?
हम्म.
याच्या आधी कधी दिसला होता का तुम्हाला?
अहो दर दिवस दिसत आहे, दिसत आहे काय याच्या अंधुभरचं काय तो दर दिवस दिसते.
असं असं ना?
दर दिवस आहे. त्या दिवशी त्या मागं 8-10 दिवस झालं तो एक बकरून नेलं दिवसात ओढून असं मोठं.
हा हा हा
ते काय म्हणजे आता त्या दिवशी वरतं वाडा त्या बागाच्या वरतं, तवा दोन बाऱ्या पार वाड्याला खेटलं, एक बकरून नेलं, ते गावलंच नाही आम्हाला.
हा, नाही ना,
ते गेलं घेऊन. आता काय घेऊन गेलो काय करणार आहे आम्ही, इलाज नाही ना.
काय करणार? तर बघा त्यांची जी कैफी येते का.
बारकाली पोरं सोरं सांभाळायची का आपण बकरं सांभाळायची का काय काय सांभाळायचं. कुत्रे नेलं तर नेऊ द्या मोर, ते कुत्री गेल्यावर त्यांच्या मागं आपल्याला जावं लागत आहे पळत, नाही तर कुत्री घेऊन जाते.
हा हा,
नाही तर बरं आता ही बारकाली बारकाली पोरं बघा ना, ही लहान लहान एवढी, त्यांना सांभाळावं का आपण, आपल्या जीव सांभाळावं का बकरं सांभाळावं, काय सांभाळावं आपण तरी.
किती कुत्री आहेत आपल्याकडे?
दोनच आहेत.
दोनच आहेत का?
हा तीन होती, एक मी आलं मागं.
मिळालं का?
हम्म.
म्हणजे बघा त्यांची जी कैफी येते का, आता ही बकरं सांभाळणं म्हणजे एक आव्हान आहे. आता प्रत्येक ठिकाणी बिबट्या दिसतोय, त्याच्यामुळे मेंढपाळ सुद्धा हैराण झालेत नेमकं.
अहो दिवसा दिसतात बिबटे डायरेक्ट दिवसा मोर याच्यात आमच्या असं.
असं ना?
हा दिवसा येते आमच्या देखत बकरू नेलं, तिघांच्या देखत नेलं बकरू ओढून. ऊसात तरी जाता नाही आलं, काय करणार आहे माणूस, मरणार आहे का काय बिबट्याच्या पुढं काय करणार आहे कुणी असला तरी.
मग हा संसार सगळा उघड्यावरचाच आहे.
उघड्या उघड्या. बरं, पकडलं जर आपल्याला बकरू गावलं तर त्याचा पंचनामा नाही तर ते गेलं फुकाट.
फुकट गेला.
आता नेले आपण, मग ते साहेब लोकांना तरी काय म्हण, त्यांनी म्हण दाखवा पुरावा, नाही तर मग ती काय करणार तेव्हा?
बरोबर आहे. ही सुद्धा वन खात्याकडून मोठी कैफियत आहे.
आहे का नाही? हा,
कारण काय होतं, वन खात्याचं म्हणणं असतं बा बकराचे काय ते अवशेष मिळाले पाहिजे, पुरावे
पुरावा पाहिजे. हे मी आलंय ना बकरू तर म्हणजे इथं जागेवर गावलं पाहिजे, याचा गाव थोडाफार गाव आहे ना, पुरावा गावला पाहिजे.
गावलं पाहिजे.
मग आपल्या येताना पंचनामा होतो, काय गाव ना त्याची भरपाई मिळते आम्हाला.
मग एक बकरू गेला त्याचं काय मिळालंच नाही तुम्हाला.
त्याचं काय मिळालं, 2-3 नेली वडून दिवसात, त्याचं काय मिळालं तेव्हा डायरेक्ट घेऊन गेलो, काहीच नाही, 1 रुपया नाही, काय नाही.
हा, म्हणजे हे सुद्धा वन खात्याने सुद्धा लक्ष घातलं पाहिजे आणि अशा घटना घडू नये यासाठी जनजागृती केली पाहिजे.
हा
आता जे मेंढपाळ आहेत म्हणजे थोडक्यात बालंबाल बचावले नाही तर मोठी घटना घडली असती. या संदर्भात सगळ्या मेंढपाळांनी याबाबत सावध राहिलं पाहिजे आणि हे उघड्यावरच.
हा ना, लय अवघड आहे. अहो झालं मग मस्त सावध राहायचं, पण रोज रोज तरी कवर सावध राहा असं आहे ना. दिवसा दिवसा वन वनच ऊसाच्या कडेला गेलं का तरी व्याऊच, संध्याकाळचं रातभर झोप नाही. ऊसाच्या कडेला गेलं का आपण पोरं बघावं का बकरं बघावं का काय बघावं नेमकं, लय अवघड आहे तसं. याच्यावर काय आता पर्याय काढा पाहिजे सरकारने सुद्धा, या वागावं, पण आता काय विलाज नाही, तर आपण तरी काय करणार आहे, साधी माणसं सामान्य माणसं आपण काय करणार आहे. नाही तर तसं दिवसभर आम्ही राखण राहावं लागत आहे डोळ्यात वाद घालून, आणि रातभर तेच आहे.
हा हा
असं नाही ना का बा दिवसभर चारून आणली ना संध्याकाळी एक टायमाला बचावता येतं काही पण ना, असंही नाही ना, दिवसभर तेच आणि रातचं तेच.
म्हणजे दिवसा बकरा का पाहायचं, दिवसभर दमायचं आणि रात्रीचं सुद्धा परत सावध राहिलं पाहिजे.
अंगा असं म्हणजे दुई टाइम सावधच पाराच आहे ना.
आजारी पडायची वेळ येते ना.
कायमच आजारी पडतोय आम्ही, कायमच आजारी, त्याचं काही खाल्याला अन्न जिरत नाही आम्हाला.
पहा, म्हणजे जी काही फेत मांडली ना हे महत्वाचं आहे का याबाबत शासनाने सुद्धा उपाययोजना करणं गरजेचं आहे. वन खात्याची सुद्धा आता लोक आलेली आहेत. नेमकं काय झालंय, आता माझ्या शेजारी अनिकेत आहेत, तर संकेत इंदूर आहेत, हुले हुले हा, तर त्यांनी जो मेंढपाळ सकाळी जखमी झाला तर त्याला मोटरसायकल घेऊन गेले.
बोले बोले.
काय घटना कसं समजलं तुम्हाला?
सकाळी 6च्या सुमारास सुनील ढेकळे आणि मंगेश इंदोरे यांचा मला कॉल आला की सुनील रावांवरती बिबट्याने हल्ला केलाय.
हा,
त्यानंतर मी ताबडतोब उठलो आणि सुनील रावांना भेटण्यासाठी आलो. त्यानंतर त्यांच्या पायाला भरपूर इजा झाली होती, रक्तस्राव चालला होता. त्यानंतर आम्ही त्यांना मंचरच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं.
उपजिल्हा रुग्णालय
फॉरेस्टचे अधिकारी मडके साहेबांना कॉल करून त्यांनी लस वगैरे उपलब्ध करून दिली. अशा पद्धतीने त्यांचा प्राथमिक उपचार केले.
केले. परंतु आता सगळीकडे बिबट्याचं जास्त उपद्रव आहे. आता वन खाते सुद्धा प्रयत्न करत आहे, बिबटे वाढत चाललेत. नेमकं याच्यावर उपाययोजना आता बघा, त्यांचं हे पाठीवरचं बिराड आहे, दररोज बाहेरच आहे. म्हणजे आपण घरात जरी सुरक्षित असलो पण मेंढपाळांचा व्यवसाय तो महत्वाचा आहे आणि ते दररोजचं बाहेरच आहे. नेमकी कधी घटना होईल काय सांगता येत नाही. याबाबत काय आवाहन करू शकताय तुम्ही शेतकरी म्हणून?
शेतकरी मधून माझं शासनाला या ठिकाणी आव्हान आहे की हे जे बिबटे इथं पकडतात ते कुठंतरी बिबट प्रवण क्षेत्र करून त्या ठिकाणी सोडून द्यावेत. हे काय करतात, बिबटे पकडतात आणि इथं जवळ सोडतात, ते परत येतात, शेतकऱ्यांना मेंढपाळांना त्रास देतात, शेतकऱ्यांचं पशुधन धोक्यात येऊ शकतं.
धोक्यात येऊ शकतो.
त्यामुळे बिबट्यांना एक काहीतरी प्रकल्प राबवून लांब सोडण्यात यावे.
तर पहा, जे युवा शेतकरी आहेत संकेत यांनी जे आवाहन केलं ते सुद्धा महत्त्वाचं आहे का बिबटे ठीक आहे, बिबट्याचा उपद्रव वाढत चालला आहे आणि काही दिवसांनी कुत्र्यासारखीच परिस्थिती म्हणजे निर्माण झालेली आहे. आता कुत्री जशी दिसतात तसे बिबटे दिसायला लागले. वन खात्याचे प्रयत्न आहेत, शेतकऱ्यांचं बी स्वतः अनेक ठिकाणी गोठ्याला बंदिस्त जाळी केलेली आहेत, मेंढपाळ सुद्धा उघड्यावर त्यांचं जीवन आहे, परंतु ही समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. तर यासाठी एखादं असं बंदिस्त एखादं फॉरेस्ट किंवा काय त्यामध्ये बिबटे जर नेऊन ठेवले तर त्यांची सुरक्षितता राहील आणि माणसंही सुरक्षित राहतील. परंतु हा विषय फार मोठा आहे आणि वन खात्याचे जाचक नियम याला संपूर्ण आडवे येतात, त्याच्यामुळं याबाबत असे ठोस उपाययोजना होऊ शकत नाही. संतोष वळसे पाटील, Ambegaon Vartaसाठी, चांडोली.